दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून माथेरान गिरीस्थान येथे महाराष्ट्रसहित देश विदेशातील पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. अशातच दिनांक 6 जुलै रोजी सकाळी गुजरात येथून आलेल्या पर्यटकांच्या गाडीचा अपघात झाला. या गाडीमध्ये असणारे 4 पर्यटक बालंबाल बचावले आहेत. रविवारच्या वीकेंड सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या थार गाडीचा सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. जुमापट्टी रेल्वे स्थानकाच्या वरच्या पहिल्या रेल्वे क्रॉसिंगजवळ वळणावर ही घटना घडली आहे. एका स्कूटी चालवत असलेल्या महिलेला वाचवण्याच्या प्रयत्नात कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेली लोखंडी रेलिंग तोडून ही गाडी थेट खड्ड्यात जाऊन पडली. सुदैवाने कारमधील कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही, मात्र कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अपघातानंतर काही काळ या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. अपघातग्रस्त पर्यटक अहमदाबाद येथून आले होते. त्यांच्या मित्रांचा दुसरा गट दुसऱ्या कारमध्ये होता. अपघातग्रस्त थार कारला टोईंग करून बाहेर काढण्यात आल्याने वाहतुकीचा अडथळा दूर झालाय. स्थानिक प्रशासन व पोलिसांनी तातडीने मदत कार्य करत परिस्थिती नियंत्रणात आणली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, माथेरान.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.